नमस्कार, S PRIME NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दोन लेकराची आई प्रेमात पडली आणि दोन संसार उद्ध्वस्त करून गेली. हे आपण यासाठी बोलतोय की प्रेमाच्या आडून अनैतिक संबंधाला चटावलेले प्रेमीयुगल कोणत्याही थराला जातात आणि हत्येसारख्या भयानक घटना घडतात. खानापूरच्या प्रियकराने देखील तू मेरी नहीं तो किसी की नहीं असं म्हणत प्रेयसीवर चाकूचे तब्बल नऊ वार करत रक्ताच्या थारोळ्यात पाडलंय आणि स्वतःच्या पोटावर देखील चाकूचे वार करून स्वतःचं जीवन संपवलंय. बेळगावचा खानापूर तालुका एक शेतीप्रधान गाव मानलं जातं, पण मागील काही दिवसांमध्ये या तालुक्यात गुन्हेगारी वाढल्याने हत्येसारख्या अनेक घटना वाढत आहेत. खानापूर तालुक्यातील बिडी गाव, जिथे गुरुवारी रात्री दुहेरी हत्याकांडाने मोठी खळबळ उडाली आहे. रेश्मा तिरवीर वय एकोणतीस, राहणार बिडी, तालुका खानापूर, या दोन लेकराच्या आईवर तिचा प्रियकर आनंद सुतार वय चौतीस, राहणार बिडी याने धारदार चाकूने एकामागे एक असे तब्बल नऊ वार करून थरकाप उडवणारा खून केल्याची घटना घडली आहे. मात्र या हत्येनंतर प्रियकर आनंद सुतार एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने स्वतःच्या पोटावर देखील चाकूचे अनेक वार करून स्वतःच्या जीवनाचा शेवट केलाय. नेमकी ही हत्या का घडली, या मागचं नेमकं काय कारण असू शकतं, हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. रेश्मा तिरवीर हिचं लग्न झालं होतं, तिला दोन मुलं देखील होती, तर नवऱ्यासोबत ती बिडी गावात राहत होती. मात्र याच गावातील आनंद सुतार हा तिच्या प्रेमात पडला होता. त्याचं देखील लग्न झालं असून त्याला तीन मुलं होती. दोघांचाही सुखी संसार असताना रेश्मा आणि आनंद हे दोघंही एकमेकाच्या प्रेमात पडली आणि या दोघांचे मागील दोन ते तीन वर्षापासून अनैतिक संबंध होते. मात्र खेड्यात अशा लफड्यांचा बाजार लपून राहत नसतो, त्याची चर्चाही गावभर होते आणि ही खबर नवऱ्यापर्यंत देखील जाऊन पोहोचली. नवऱ्याने लगेच नंदगड पोलीस स्टेशन गाठत तिथं तक्रार दाखल केली. या प्रकरणाचा शेवट करायचा त्याने प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी कुणाचा संसार मोडू नये यासाठी प्रियकर आनंद सुतार याला तंबी देऊन रेश्मासोबत असणारे अनैतिक संबंध तोडण्यास भाग पाडले. मात्र पोलिसांनी केलेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी त्याच्या डोक्यात समुद्रासारख्या रागाच्या लाटा धडक्या देत होत्या. रेश्मासोबत तुटलेल्या संबंधामुळे आनंद सुतार याने गुरुवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घरात नवरा नसल्याचे बघून तो रेश्माकडे घरात घुसला आणि काही समजायच्या आत रेश्मावर एकामागे एक चाकूचे तब्बल नऊ वार करत तिला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडलंय. या घटनेनंतर गावातील लोक आपल्याला देखील जिवंत ठेवणार नाहीत या विचाराने त्याच चाकूने त्याने स्वतःच्या पोटावर सपासप वार करून घेतले आणि स्वतःच्या जीवनाचा देखील शेवट केलाय. या अनैतिक संबंधातील रागामुळे दोन सुखी संसार उद्ध्वस्त झाले हे नक्की.